आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
जगदगुरू नरेंद्राचार्यजी महाराजांचा भव्य पादुका दर्शन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री विभूषित जगद्गुरू रमानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगदगुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिजधाम यांच्या रोहा येथील पादुका दर्शन सोहळ्याची सुरुवात जगदगुरू श्रीच्या सिद्ध पादुका समवेत भव्य दिव्य शोभा यात्रेने शिवसृष्टी मैदान, रायगड पार्क, रोहा नगरपरिषद ते गौळवाडी मैदान या मार्गाने करण्यात आली. या शोभा यात्रेमध्ये कलशधारी महिला, निशाणधारी, छत्रपती संभाजी महाराज, ढोल ताशा, लेझिम, धर्मक्षेत्र देखावा, मरणोत्तर देहदान, झेंडेधारी, रक्तदान महायज्ञ असे विविध कला पथक सहभागी झाले होते. या पादुका दर्शन सोहळ्याप्रसंगी जगदगुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. जगदगुरू श्रीच्या पादुकांचे आगमन, आरती, सामाजिक उपक्रम सोहळ्यानंतर गुरुपूजन, प्रवचन, उपासक दीक्षा दर्शन, पुष्पवृष्टी असे अनेक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. आजच्या पादुका दर्शन सोहळ्याचे औचित्य साधून दुर्बल घटक पुनर्वसन अंतर्गत गरीब आणि गरजूंना चारशे ब्लंकेट किटचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आणि जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने वाटप करण्यात आले. या पादुका आणि दर्शन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष लालताशेठ कुशवाहा, ओबीसी जिल्हा अध्यक्ष सुरेश शेठ मगर, ओबीसी रोहा तालुका अध्यक्ष अनंत थिटे, भातसई ग्रुप ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष मोरेश्वर खरीवले, रोहा तालुका कुणबी अध्यक्ष विकास खांडेकर, रोठ खुर्द माजी सरपंच दिनेश मोरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा तालुका अध्यक्ष किरण मोरे, हभप नंदू महाराज तेलंगे, सामाजिक कार्यकर्ते अशोक घावटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष राकेश खराडे, मुख्यपीठ संजीवन ट्रस्ट प्रमुख उदय रणभरे, सहाय्यक पीठ प्रमुख गणेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगदगुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी, जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडचे सर्व पदाधिकारी सदस्य, स्वस्वरूप संप्रदायचे सर्व भक्तगण, शिष्यवर्ग, उपासक यांनी विशेष मेहनत घेतली.
शास्त्र सुद्धा गुरुची व्याख्या करताना किती सुंदर व्याख्या करतं बघा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.